तर बांधवांनो, आज आपण संत तुकाराम महाराजांनी स्वतः सांगितलंय की जीवनाचं रहस्य, स्वतःच्या जीवनाचं रहस्यच महाराजांनी सांगितलं. बघा काय आहे रहस्य, आणि तेच आपण या व्हिडिओमधून नक्की पाहणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. Sant Tukaram महाराजांना जगद्गुरु म्हटलं जातं. संत तुकाराम महाराजांनी शतकोटी अभंग लिहिलं आणि संत नामदेवांचं स्वप्न साकार केलं आणि पंढरीच्या पांडुरंगाला दिलेलं जे वचन आहे ते पूर्ण केलं. बघा, शतकोटी अभंग लिहायला स्वतः भगवंत आणि संत नामदेव आलते बघा संत तुकाराम महाराजांच्या घरी. महाराजांच्या कीर्तनाला हजारो लोक असायची एका एका गावामध्ये. आणि संत तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर असताना संत तुकाराम महाराजांचाच एक भक्त म्हणावा लागेल, एक व्यक्ती संत तुकाराम महाराजांच्याकडं त्या ठिकाणी आला आणि महाराजांना विचारलं, महाराज तुमच्या जीवनाचं रहस्य मला सांगा. तुमच्याकडे जमीन नाही, घर सुद्धा स्वतःचं राहिलं नाही, तुम्ही एवढे आनंदी राहताय कसं? तुम्ही नामस्मरण एवढं करताय कसं की तुम्हाला तहान नाही, भूक नाही? तुमच्या चेहऱ्याकडे जर पाहिलं तर सुखी, एकदम आनंदी चेहरा. तुमच्या जीवनाचं रहस्य मला जरा सांगा. त्यावेळेला संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की माझ्या जीवनाचं रहस्य मला माहित नाही, पण तुझ्या जीवनाचं रहस्य मला माहित आहे. तो व्यक्ती आश्चर्यचकित झाला, म्हणला महाराज असं कसं म्हणतात? माझ्या जीवनाचं रहस्य मला माहित नाही, तुझ्या जीवनाचं रहस्य माहित आहे, असं महाराज सांगतायत. त्यावेळेला ती व्यक्ती म्हणाली की महाराज काय आहे माझ्या जीवनाचं रहस्य? त्यावेळेला बघा संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, अरे बाबा तुझं जीवन तर फक्त 8च दिवसाचं राहिले, तो 8 दिवसानंतर मरणार आहेस रे बाबा. तुला जसं जीवन जगायचं तसं जगून घेतोय शेवटचे 7 दिवस म्हणायचे, 7-8 दिवस. तो व्यक्ती संत तुकाराम महाराजांच्या पाया पडला त्या ठिकाणी. महाराज जातो मी आता म्हणला, आणि त्या ठिकाणी ती व्यक्ती निघून गेली. ती व्यक्ती निघून गेल्यानंतर बघा त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये एवढा आमूलाग्र बदल झाला की ज्या ज्या व्यक्तीबरोबर त्याची भांडणं झालेली आहेत, कोणाला त्याने शिव्या दिल्यात, कोणाला वाईट बोललाय, त्या व्यक्तीबरोबर ती व्यक्ती दररोज बोलू लागली. बघा दिसल त्याला दररोज रामराम म्हणायची, एकदम आनंदी राहू लागला हा बघा माणूस. कधीच कोणाबरोबर भांडणं नाही, काय नाही, दररोज मंदिरात जायचं, पाया पडायचं, आपलं काम करायचं, प्रत्येकाबरोबर बोलायचं. म्हणजे जीवनामध्ये ज्याच्या ज्याच्या बरोबर दुश्मनी पकडली होती त्याच्या त्याच्याबरोबर हा बोलायला लागला. बघा अजिबात कुणाबरोबर भांडत नव्हता आणि भगवंताचं नामस्मरण अगदी मन लावून करायचा. काम तर करायचा, पण जो ठराविक जो वेळ आहे आपला तो भगवंताच्या नामस्मरणात तो घालू लागला. 7 दिवसाचा काळ कधी निघून गेला हे त्याला कळालं नाही. दिवस राहिला एकच. त्यावेळेला म्हटलं चला पण संत तुकाराम महाराजांचं दर्शन तरी घेऊन येऊया, प्रत्यक्ष देव येत ते आणि गुरु मानलं होतं बघा. आणि त्यावेळेला तो संत तुकाराम महाराजांच्या घरी गेला आणि संत तुकाराम महाराजांच्या पायाशी नतमस्तक झाला. महाराज माझे 7 दिवस गेले तर आता शेवटचा दिवस आहे, आजही मी मरणार आहे, म्हणून तुमच्या पायाशी मी नतमस्तक व्हायला आलोय. त्यावेळेला संत तुकाराम महाराजांनी त्या व्यक्तीला विचारलं बघा, अरे तुझे 7 दिवस गेले कसे ते सांगा आधी. त्यावेळेला त्या व्यक्तीने सांगितलं, महाराज माझे 7 दिवस अतिशय आनंदात गेले. पाठीमागचं जे आयुष्य आहे समजा काय 40 वर्षाचं, 50 वर्षाचं जे काय असेल त्या आयुष्यापेक्षा हे 7 दिवस माझे आनंदाचे गेले. बघा ज्याच्या ज्याच्याबरोबर मी दुश्मनी माझी होती त्याच्या व्यक्तीबरोबर मी गप्पा मारल्या, बोललो, मी कुणाशीही दुश्मनी धरली नाही आता या 7 दिवसामध्ये. मनापासून भगवंताचं नामस्मरण केलं, कुठलाही लोभ मनामध्ये ठेवला नाही.
त्यावेळेला महाराजांनी सांगितलं, अरे बाबा, हेच तर खरं तुझ्या जीवनाचं रहस्य आहे. तुझ्या डोळ्यासमोर तुझा मृत्यू तुला दिसू लागला, त्यावेळेला तू चांगला वागू लागला. अरे बाबा, हेच तुझ्या जीवनाचं रहस्य. बाबा, तुझा मृत्यू नाही आता, भगवंतानं तुला जे आयुष्य दिले तुला अजून जगायचे. व्यक्तीला समजलं की महाराजांनी मला जीवन जगावं कसं याचा अर्थ समजण्यासाठी मला मृत्यूचं भय दाखवलं. अहो, तो व्यक्ती संत तुकाराम महाराजांच्या पायाशी नतमस्तक झाला. महाराज, खरंच मला तुम्ही माझ्या जीवनाचं रहस्य सांगितलं. तो तिथून त्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण करत निघून गेला. माझ्या बांधवांनो, या गोष्टीतून, छोट्याशा गोष्टीतून बघा जीवनाचे एक रहस्य घ्यायचंय की जर प्रत्येक ज्याला जीवनामध्ये चांगलं जीवन जगायचंय त्यांना आपला मृत्यू हा डोळ्यासमोर दररोज ठेवला पाहिजे बघा. कारण मृत्यू डोळ्यासमोर ठेवल्यानंतर लोभ हा कमी निर्माण होतो बघा, आणि जीवनाचं रहस्य आपल्याला समजतं. अहंकार आपल्यातला निघून जातो यावेळेस बघा, हे स्वतः महाराजांनी सांगितलं. कारण बांधवांनो, पण कितीही लाखो करोडो रुपयाची संपत्ती कमवली, जमीन कमवली, गाडी काही जरी म्हणजे कमवलं तर जाताना आपण काहीच घेऊन जाणार नाही या ठिकाणून बघा. कोणालाच तो अधिकार नाही घेऊन जाण्याचा. जे चांगलं कर्म केले तेच आपलं फक्त आपण घेऊन जाऊ शकतो बघा. चांगला आणि वाईट ह्या दोनच गोष्टी जाणार आहेत. त्यामुळे संत तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जर आपण जीवन जगलो तर नक्की या जीवनाचं सार्थक होईल हे निश्चित आहे बघा. कारण संत तुकाराम महाराजांना अखंड सृष्टीचे मालक देवाद्य विष्णुदेव या पृथ्वीतलावरती येऊन स्वतः मोक्षप्राप्तीला घेऊन गेले वैकुंठाला बघा. हे त्रिकाल सत्य आहे. तर बांधवांनो, जीवन जगावं कसं हे महाराजांनी आपल्याला शिकवलंय बघा. हे विचार आपल्याला शिकवतील अभंगाच्या माध्यमात. फक्त विश्वास हा निश्चित पाहिजे बघा. ही सुंदर छोटीशी माहिती जर आपल्याला खरंच आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे असे व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील बघा. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या बघा. बांधवांनो, आपण ज्यावेळेला रामकृष्ण हरी हा शब्द लिहितोय त्यावेळेला आपल्याला पुण्य प्राप्त होईल बघा. जय हिंद, जय भारत.